हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत काळ्या चण्याची भाजी, chana masala. चला तर पाहूया हा chana masala कसा बनवायचा ते. इथे मी हे काळे चणे घेतलेली आहे, रात्रभर भिजवून घेतलेली आहे आणि हे मी आता कुकरमध्ये टाकते आणि यामध्ये पाणी टाकते. जर तुम्हाला सकाळी बनवायची असेल ही भाजी तर रात्रभर भिजवत ठेवा आणि जर संध्याकाळी बनवायची असेल तर सकाळी भिजवून ठेवलं तरी चालतं. आणि यामध्ये मी 1 चम्मच मीठ टाकते आणि चिमूटभर सोडा टाकायचा आहे आणि हे मिक्स करून आपण कुकरला याचे 3 ते 4 सीट्या करून घ्यायचे आहेत लो फ्लेमवरती. हे पहा, छान असा आपला हरभरा शिजलेला आहे, मी तुम्हाला दाखवते. आता यामधलं जे पाणी आहे ना ते मी पाणी एका डिशमध्ये काढून घेते. हा सगळं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे चणा शिजवलेला आणि अर्ध वाटी एवढं आपल्याला चणे घ्यायचे आणि ते मिक्सरला आपल्याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे वाटलेले चणे आहेत ना ते भाजीमध्ये टाकल्याच्या नंतर भाजीला छान कन्सिस्टन्सी येते. हे पहा, या पद्धतीने आपल्याला अर्ध वाटी चणा वाटून घ्यायचं आहे आणि जे आपण चणा शिजवलं होतं ना त्यातलं पाणी यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने. मग नंतर भाजी फोडणी देताना त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. आता एका पॅनमध्ये मी 3 चमच तेल घेते आणि तेल गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला जिरे टाकायचे आहेत आणि लवंग आणि दालचिनी टाकते मी यामध्ये आणि तेजपत्ताही टाकते. हे छान तेलामध्ये फ्राय करायचे आहेत आपल्याला आणि मग नंतर यामध्ये आपल्याला बारीक कट केलेले कांदे टाकायचे आहेत. मी इथे 2 कांदे घेतलेली आहे बारीक कट करून, ते यामध्ये टाकते आणि हे छान असं लालसर होईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये मी मीठ टाकते म्हणजे ते लवकर नरम होतील कांदे म्हणून. आता आपले कांदे लाल झालेले आहेत, त्यामध्ये मी आले लसूणची पेस्ट टाकते 1 चम्मच आणि हे व्यवस्थित असं फ्राय करून घेते. कांदा आणि आले लसूण पेस्ट छान अशी फ्राय झालेली आहे. यामध्ये आता आपल्याला टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. मी इथे टोमॅटोची प्युरी टाकते. 2 टोमॅटोची प्युरी घेतली होती आणि त्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. अर्धा चमच हळद टाकते मी आणि 2 चम्मच लाल तिखट आणि 1 चमच मीठ टाकते आणि 1 चमच धना पावडर आणि 1 चमच जिरा पावडर टाकायचे यामध्ये. आणि सगळे मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत, फ्राय करून घ्यायचे तेलामध्ये मसाल्यांना तेल सुटेपर्यंत. हे पहा, मसाले छान असे फ्राय झालेले आहेत. यामध्ये आता आपल्याला जे आपण चण्याची पेस्ट बनवून घेतली होती ना, मिक्सरला वाटून घेतलं होतं, ते चण्याची प्युरी टाकायची यामध्ये आणि तेही व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे आणि त्यालाही तेल सुटेपर्यंत आपल्याला एक 5 मिनटं फ्राय करून घ्यायचे. हे पहा, हे व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे. आता यामध्ये आपण शिजवलेले चणे ॲड करायचे आहेत आणि जे चण्यात शिजवलेलं पाणी उरलं होतं ना, ते पाणी आपण बाजूला काढून ठेवलं होतं, ते पाणी यामध्ये ॲड करायचे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचे. जर तुम्हाला अशी घट्टसर भाजी हवी असेल तर भाजी अशीच ठेवायची, जर पातळ हवी असेल तर यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करायचं. मला थोडीशी पातळ भाजी हवी आहे म्हणून मी यामध्ये गरम पाणी ॲड करते आणि 1 चम्मच गरम मसाला टाकायचा आहे आणि 5 ते 10 मिनटं छान अशी आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. मी यामध्ये कोथिंबीरही टाकते आणि यावरती झाकण ठेवून मस्त 10-15 मिनटं आपल्याला भाजी उकळून घ्यायची आहे. खूप छान होते ही भाजी. जर तुम्ही कधी या पद्धतीने चण्याची भाजी बनवली नसेल तर एकदा नक्कीच बनवून पहा. हे पहा, 10-15 मिनटं मी छान अशी उकळी काढून घेतली आहे भाजीला. आपली भाजी आता तयार आहे. आता यावरती आपल्याला छान असं तडका द्यायचा आहे. हा तडका दिल्यामुळे भाजीला खूप चांगली टेस्ट येते. एका तडका पॅनमध्ये मी 1 चम्मच तेल घेते आणि तेल गरम झाल्याच्यानंतर त्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि हिरव्या मिरच्या छान असे तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचे आणि मग गॅस बंद करायची आणि मग नंतर यामध्ये 1 चम्मच लाल तिखट टाकायचा आणि मग हा तडका आपल्याला भाजीमध्ये टाकायचा आहे. या तडक्याने भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही एकदा घरी नक्कीच बनवून पहा या पद्धतीने. हे पहा, भाजी किती छान दिसते, झणझणीत आणि चमचमीत अशी. टिफिनला द्यायलाही खूप चांगली आहे ही भाजी, झटपटही बनते. आता मी एका प्लेटमध्ये काढून तुम्हाला दाखवते. हे पहा, मस्त अशी झणझणीत अशी आपल्या चना मसाल्याची भाजी तयार आहे. तुम्ही घरी एकदा नक्की बनवा आणि कमेंट करून सांगा की कशी झाली होती ते. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटापट सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching.